शहरात आणखी दोनशे इमारतींचं बांधकाम बेकायदेशीर असल्याचं आढळून आलं असून या सर्व मिळकतदारांना नोटिशी देण्यात येणार आहे.
सोलापूर शहरात आणखी दोनशे इमारतींचं बांधकाम बेकायदेशीर असल्याचं आढळून आलं आहे. यामुळं या दोनशे मिळकतदारांनाही आता नोटिशी देण्यात येणार आहेत. महापालिकेच्या दहा ते बारा लायसेन्स इंजिनियर यांचा यामध्ये समावेश आहे. यांचंही लायसेन्स रद्द करून त्यांच्यावरही महापालिकेच्या वतीनं गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. महापालिकेचं कामकाज बी पी एम एस प्रमाणित असताना वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सह्या करून बोगस शिक्के मारून हस्तलिखित बोगस बांधकाम परवाने दिले आहेत. बांधकाम विभागातील काही अधिकाऱ्यांच्या बदल्या इतर विभागात करण्यात आल्या. त्यानंतरही त्यांनी बांधकाम विभागाचा पदभार नसताना बांधकाम परवाने दिले. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी आता शहरातील बेकायदेशीर बांधकामावर लक्ष केंद्रित केलं असून याबाबत कुठंही फ्रंट मार्जिन नाही ना साईड मार्जिन नाही. विकास नियंत्रण नियमावलीला डावलून शहरात बेकायदेशीररित्या उभारण्यात आलेल्या टोलेजंग इमारतींची तपासणी करण्याचे विभागाला सक्त आदेश पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिले होते. यामुळं अनेकांचे धाबे दणाणले आहेत. शहरातील सिद्धेश्वर पेठ, न्यू पाच्छापेठ, तेलंगी पाच्छापेठ, शुक्रवार पेठ, गुरुवार पेठ, रेल्वे लाईन्स, मजरेवाडी, नेहरू नगर, भवानीपेठ, कसबे सोलापूर आदी शहरातील शंभराहून अधिक मिळकतदारांना नोटिशी देण्याचं काम बांधकाम विभागाच्या वतीनं सुरू आहे. या सर्व इमारतींची तपासणी करण्यात आली असून शहरात आठ मजली, दहा मजली अशा टोलेजंग इमारती उभारल्या आहेत. या इमारती उभारत असताना महापालिकेच्या विकास नियंत्रण नियमावलीनुसार सर्व नियम अटीनुसार इमारतींचं बांधकाम करणं गरजेचं असताना पालिकेचे नियम बासनात गुंडाळून मनमानी पद्धतीनं आणि बेकायदेशीररित्या इमारती उभारल्या आहेत. याशिवाय फ्रंट मार्जिन नाही ना साईड मार्जिन नाही, टी पी नियमांचा अंमल न करणं, अनधिकृत मजले, पार्किंगची सुविधा नाही, वापर परवाना न घेणं अशा इमारतींची महापालिकेच्या विशेष पथकाकडून तपासणी करण्यात आली. ज्या मिळकतदारांनी बेकायदेशीररित्या टोलेजंग इमारती उभारल्या आहेत त्यांनी आपल्याकडील कागदपत्र आठ दिवसांच्या आत महापालिका बांधकाम विभागाकडे जमा करण्याचे आदेश मिळकतदारांना दिले आहेत. जे मिळकतदार कागदपत्र जमा करणार नाहीत त्यांच्या इमारतींवर थेट कारवाई करण्याचे आदेशही पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिले आहेत. दरम्यान शहरातील शहाण्णव बेकायदेशीररित्या बांधकाम करण्यात आलेल्या इमारतींची तपासणी करत असताना बांधकाम विभागाच्या पथकाला शहरात आणखी दोनशे इमारतींचं बांधकाम बेकायदेशीर असल्याचं आढळून आलं आहे.
यामुळं या दोनशे मिळकतदारांनाही आता नोटिशी देण्यात येणार आहेत. विशेष म्हणजे हे बांधकाम परवाने देताना बांधकाम विभागातील तत्कालीन अधिकाऱ्यांनी कसलाही विचार न करता मिळकतदारांशी थेट अर्थपूर्ण वाटाघाटी करून हे बेकायदेशीर बांधकाम परवाने दिले आहेत. यामध्ये सध्या महापालिकेत कार्यरत असलेल्या काही अधिकाऱ्यांचाही समावेश आहे. यांची देखील चौकशी होणं गरजेचं आहे. याहून आणखी कहर म्हणजे बांधकाम विभागातील काही अधिकाऱ्यांच्या बदल्या इतर विभागात करण्यात आल्या होत्या. मात्र बांधकाम विभागाचा पदभार काढून घेतल्यानंतरही महापालिकेचं कामकाज बी पी एम एस प्रमाणित असताना वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सह्या करून बोगस शिक्के मारून हस्तलिखित बोगस बांधकाम परवाने दिले आहेत. सध्या महापालिकेत कार्यरत असलेल्या ज्या ज्या अधिकाऱ्यांनी हे बांधकाम परवाने दिले आहेत त्यांचीही चौकशी करून त्यांच्यावरही कारवाई करण्यात येणार आहे. याशिवाय महापालिकेच्या दहा ते बारा लायसन्स इंजिनियर यांचा यामध्ये समावेश आहे. त्यांचंही लायसन्स रद्द करून त्यांच्यावरही महापालिकेच्या वतीनं गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. यामुळं आता संबंधित मिळकतदारांशी अर्थपूर्ण वाटाघाटी करून बेकायदेशीररित्या बांधकाम परवाना देणारा आणि बांधकाम परवाना घेणारा हे दोघेही आता या कारवाईमधून सुटणार नाहीत, एवढं मात्र नक्की.